या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने दोन हजार पंचवीसमध्ये शताब्दी साजरी केली. या स्थापनेला शंभर वर्ष पूर्ण झाली. या समारंभात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शंभर रुपयांचे विशेष नाणे आणि टपाल तिकिटाचं प्रकाशन करण्यात आलं, ज्यामध्ये भारत माताचे चित्र आहे. वर्षभर चालणाऱ्या या समारंभात भारतातील राष्ट्र उभारणी, समाजसेवा आणि सांस्कृतिक एकतेमध्ये संघटनेच्या योगदानाचा गौरव केला जात आहे. दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधानांनी शंभर रुपयांचे स्मारक नाणे आणि टपाल तिकिटाचं प्रकाशन करून शताब्दी वर्षाचा प्रारंभ केला. संघाच्या शताब्दी वर्षात हा एक मैलाचा दगड म्हणून साजरा केला जात आहे. शंभर रुपये किमतीचं हे नाणं चाळीस ग्राम शुद्ध चांदीचं आहे. कोल्हापुरातील संग्रहक गायत्री हेर्लेकर परिवाराने ते साडे अकरा हजार रुपये भरून ऑनलाईन खरेदी केलं. ते आज टपालनं कोल्हापुरात आलं असता TV NXT मराठीच्या स्टुडिओमध्ये गिरीश हेर्लेकर यांच्या उपस्थितीत त्याचं अनबॉक्सिंग करण्यात आलं. त्या नाण्याच्या एका बाजूस भारत मातेचे चित्र आणि स्वयंसेवक अभिवादन करतानाची मुद्रा आहे. हेर्लेकर परिवारानं यापूर्वी सन दोन हजार तेवीस साली शिवराज्याभिषेक शाळेतील वर्षे पूर्ण झाल्याबद्दल प्रदर्शित करण्यात आलेली राजमुद्रा आणि सुवर्णभोल याचीही खरेदी केली होती. राजारामपुरीतील संयुक्त हाऊसिंग सोसायटीमध्ये हे तीनही प्रकारची नाणी जाणकारांना बघण्यास उपलब्ध आहेत.